नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? आशा करतो मजेत असाल. मित्रांनो, आज नवरात्र उत्सवातला नववा दिवस आणि त्याचबरोबर आपली सिरीज नऊ दिवस नऊ प्रेरणा कहाणी खऱ्या स्त्री शक्तीची याचा नववा भाग. तर मित्रांनो, आपण ह्या नवरात्र उत्सवाच्या नऊ दिवस विविध रूपातील देवींची पूजा अर्चना करतो, त्यांची उपासना करतो, पण त्याचबरोबर आपण खऱ्या स्त्री शक्तीला विसरतो. तर आज मी माझ्या व्हिडिओमध्ये त्याच खऱ्या स्त्री शक्तीबद्दल आपणाला माहिती देणार आहे. आई जी न थकता आपल्यासाठी जगते, स्वतःचे आयुष्य अर्पण करून आपल्याला घडवते, तिच्या मायेच्या सावलीशिवाय जीवनाची कल्पनाच करता येत नाही. बहीण जी नेहमीच आपल्या पाठीशी उभी राहते, छोटीशी गोष्ट असो वा मोठं संकट, ती हसत हसत आधार देते. बायको जी फक्त संसाराची नव्हे तर संपूर्ण आयुष्याची भागीदार असते. सुखदुःख, संकट, आनंदात खंबीरपणे उभं राहून आपल्याला आयुष्याला स्थैर्य आणि प्रेम देणारी. मुलगी जी घरात आनंदाची फूल फुलवते, घराला देवपणाची आणि सकारात्मकतेची झुळूक आणते. मैत्रीण जी नेहमी समजून घेते, हसत हसत प्रोत्साहन देते, कधी स्वतःच देवीसारखी रक्षणकर्ती बनते. खरं तर या सर्व स्त्रिया म्हणजे आपल्या आयुष्यातील जिवंत देवता आहेत. नवरात्र फक्त मंदिरातल्या मूर्तीसमोर नव्हे तर आपल्या आयुष्यात असलेल्या या देवींसाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचाही उत्सव आहे. आज या शेवटच्या दिवशी स्त्रीशक्ती हीच खरी देवता आहे. आई, बहीण, बायको, मुलगी, मैत्रीण यांना मान, आदर आणि प्रेम देणं हाच खरा नवरात्राचा खरा संदेश असेल. जय माता दी.